मेथी, हलीम, सब्जा, तीळ.
परलच्या इच्छापूर्ती. आयफोन भेटला काय आयफोन. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे लालबाग परेलला गणपतीचे दर्शन घ्यायला. तर हे दोन मित्र आलेत माझ्या, ह्याचं नाव आहे श्रवण आणि ह्याचं नाव आहे हा अभिजित. तर हे दोघं माझ्यासोबत आलेत. आपण येत राहतो इथं आगमनाला, पण हे पहिल्यांदा आले तर दर्शनाला. तर ह्यांचं पुरं दर्शन करून घेऊ आपण आणि जाऊ. आज कोणते कोणते गणपती बघतात ते बघू आपण सगळे. जेवढे आपल्याला बघता येतील तेवढे आपण करू. मोठे गणपती नाही करणार, कारण मोठे गणपतीला खूप रांग असते, गर्दी असते, म्हणून नाही करणार. उद्या येणार आहे आपण विसर्जनला, तर उद्या सर्व मोठे गणपती बघू आपण, लालबागचा राजा पण बघू. तर आज छोटे मोठे गणपतीचे दर्शन घेऊ. तर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा. तर चला आता आपण जातोय. तर सोनू आलेली आहे गाईज, तिच्यासाठी आम्ही इथे थांबलेलो, ती आलेली आहे आता. तर हा गणपती बाल गोपाल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती आहे हा. डेकोरेशन बघा भारी वाटतंय. त्याच्यात आपण बघायला परेलचा मोरेश्वर.
विचारू, हा कशाने बनलाय हा? कशाने बनलाय हा?
मेथी, हलीम, सब्जा, तीळ त्यांच्यापासून बनवलेलं आयुर्वेदिक, आयुर्वेदाची चीज.
तर हा गणपती आहे परलचा कलाधिपती. तर हा गणपती आहे परलच्या इच्छापूर्ती. खूपच भारी मूर्ती आहे. मित्रांनो, आता मी गेम खेळतोय. इकडे असे आहेत ना, किती बॉल आहेत रे आपल्याकडे?
सहा सहा. तुझ्याकडं नाही, मग घे तू पण.
सहा बॉल आहेत. नाही नाही, हा घे, हा घे, घे, हा घे, घे. सहा बॉल घ्यायचे आणि ह्याच्यात टाकायचे. जे टोटल अंक होतील ना, त्यात जर कुठला नंबर जुलेल ह्याच्यातला, ते आपल्याला भेटणार.
टाक चल पहिले.
तर आता आम्ही खेळतोय.
पहिला टाकेल सोनू आमच्याकडून.
काय पाहिजे सोनू तुला?
सहा मध्ये टाका रे, सर्वांनी सहा मध्ये टाका.
सोनूला पांडा पाहिजे.
थर्टी सिक्स ला ते बघते.
हा टाक सोनू. अरे आरामात टाका, बाहेर नाही गेला पाहिजे.
अरे
हा
श थ्री मध्ये गेला.
टाक, अरे टाक ना, तुला लागते ना.
अगे टाक, काय नाही होत.
हे मी पण लगेच घेते.
लगेच घेतला. तिला दे ना, सोबत आणले ना तिला दे ना.
अरे टाक ना, अरे दे टाक, टाक.
अरे टाक, काय काय पण येऊ दे, टाक ग.
अरे काय पण आलं दे. अरे तू एन्जॉय करायला आहे.
दे तिला, टाक ग तू.
स्वतः इथे करते.
अरे
ही पण तिचीच बहीण.
तीन ये तीन सहा झाले. तू टाक आता.
काय नाही तर.
सहा झाले.
साईडने टाक, म्हणजे इथून टाकलास ना तर सिक्स मध्ये जाईल.
हा व दिमाग लावते आता.
तू टाक, तू टाक पहिला. दोन आहेत ना तुझ्याकडे? चार. किती झाले? ते तीन आणि ते दहा झाले. दहा दहा झाले.
दहा मध्ये काय दिसत आपण दहा मध्ये ते भेटे.
नको नको, ए तू टाक, तू टाक इकडे.
काउंट करा अगोदर कशा टाकायचं ते.
तू किती पण टाक, लास्टचे दोन काउंट करू आपण.
किती राहिले आता?
दहा झाले, दोन बाकी आहेत.
टाक.
तर थांब, ते टाकतोय. अरे तिच्या आईला त्याच्यात गेला होता तो.
तिच्या आईला
चायला फुसकी बाहेर निघाला यो.
हट.
किती झाले आता? अकरा झाले ना?
अकरा नंबरला काय बघ,
काय नाही अकराला.
काय नाही.
हे अकराला हाय वाटतं तो बघ.
अजून आहेत क्या?
हाय हाय हाय.
काय आहे?
टाक टाक, काहीतरी असेल तू टाक.
थांब आता, सहाला जाणार तर नाही तो.
जायला पाहिजे. काय फालतूगिरी आहे यार.
किती झाले?
बे मोज. तीन हे नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि ते बारा आणि चार सोळा.
सहा सात आठ.
सोळा हो गया.
सोलाला का हाय हाय, सोलाला काहीतरी हाय.
हे आपण
बघ. कितना हो गया?
ए उधर है सोलह पे फोन है वो.
ए इधर फोन है. अंकल कितना हो गया?
सोलह सोलह.
अरे यार, चौदा तरी पाहिजे होते.
गावात. इकडे दाखव
आयफोन भेटलेला आहे.
माझ्याकडून सोनूला गिफ्ट.
गाईस. तर हा बघा सोनू घेऊन टाक.
सोनू
चालतंय काय बघा अगोदर.
गाईस आम्हाला हा भेटलेला आहे सोळा नंबरला.
बघू आता चालतंय की नाही. अनबॉक्सिंग करू आपण.
अनबॉक्सिंग होत आहे इथं, श्रवण भोसले करतोय.
घे, माझ्याकडून गिफ्ट आहे सोनू तुला.
ते रेशीम गाठी सोडवते.
<laughs> ए भाई बंद आहे अंकल, बंद आहे.
तो पण बंद. ओ अंकल चल रहा नहीं है. सेल तो डालो, एक एक खुल गया.
मोड काय त्यात.
आता टाक. हा हा कानाला लाव सोनू, कानाला लाव.
हा फोन आला, फोन आला बोला. फोन तर दाखव.
चला मम्मीचा कॉल.
गाईज, मेरा आयफोन.
आयफोन भेटला काय? आयफोन. थांब, ती कोण आहे? ही कोण आहे?
ती शबरी आहे.
हा ही शबरी आणि हे श्रीराम आणि आणि लक्ष्मण.
हा, हे श्रीराम आहेत आणि लक्ष्मण आहे.
हा
तर तिची इच्छा असते की श्रीरामांचे दर्शन व्हायचं.
हा
तर ती ना अ, ती त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून मग बोरं घेऊन जाते आणि ते श्रीराम आहेत ते शबरीची उष्टी बोरं खातात.
हा काय
हा.
रावण पहिले तेजुकाया.
ए, हिचा फोटो काढते का? त्याच्या फोन मध्ये काढ, त्याचा आयफोन आहे.
स्लेटर रोडचा राजा या.
बोल ना मला साईडला होतो मी. आपलं मग काढू ग्रुप फोटो.
तर चला हा ब्लॉग इथे एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.